विधानसभा मतदारसंघात मोहिते पाटील घराण्यातील उमेदवार निवडणूक लढवणार नाही. जर राहिलाच तर माझा त्याला विरोध असणार, असा जणू इशाराच स्वकीयांना जयसिंह मोहिते पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिला. जयसिंह मोहिते पाटील म्हणाले, आगामी विधानसभा निवडणुकीत माढ्यातून स्थानिक कार्यकर्त्याला संधी देणार आहोत. त्या अनुषंगाने भैय्यांच्या म्हणजेच खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्याला तयारी करण्याची सूचना केल्याचे देखील जयसिंह यांनी नमूद केले. लोकसभा निवडणुकीत माढा विधानसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांना पंचेचाळीस हजारांचे मताधिक्य मिळाले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत माढ्यातून मोहिते पाटील यांच्या घरातीलच उमेदवार असेल अशी चर्चा होती. त्यास काही अंशी आज जयसिंह यांनी ब्रेक लावलाय. जयसिंह म्हणाले, स्थानिक कार्यकर्ता हा माढ्याचा आमदार असेल. त्याची आर्थिक स्थिती बेताची असली तरी आम्ही त्याच्या पाठीशी आहोत. आम्ही निवडलेला उमेदवार निश्चित विजय मिळवेल. त्याला तयारी करायला सांगितले आहे. आत्ताच त्याचे नाव सांगता येणार नाही. आमच्या मोहिते पाटील घरातील कोणीही निवडणूक लढवणार नाही, असे ठामपणे जयसिंह यांनी स्पष्ट केले.